नमस्कार, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण कांद्यापासून अतिशय झटपट अशी होणारी रेसिपी बनवणार आहोत. काय होतं ना की बऱ्याच वेळा आपल्याला भाजीला काय बनवावं ते सुचत नाही किंवा एखाद्या वेळेस आपल्या घरामध्ये भाजीपाला संपलेला असतो. अशा वेळेस तुम्ही ही कांद्याची झटपट होणारी रेसिपी बनवू शकता. चला मग वेळ न घालवता आपण लगेचच आपल्या आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्यापुढील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. चला रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे पहा, मी पाच मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत. भाजीला काही जरी नसलं तरी कांदे आपल्या सर्वांच्याच घरात नेहमीच असतात. तर कांदे घ्यायचे. आता हे कांदे ना आपल्याला सोलून घ्यायचे आहेत, म्हणजेच याची साल आपल्याला काढून घ्यायची आहे. पहा, अगोदर आपण सर्व कांदे सोलून घेऊयात. पहा, इथे आपण सर्व कांदे सोलून घेतलेले आहेत. आता हे सोलून घेतलेले कांदे आपल्याला चिरून घ्यायचे आहेत. तर कांदा आपल्याला जास्त बारीक नाही किंवा जास्त मोठा पण नाही, मध्यम आकाराचा चिरून घेऊया. पहा, याच पद्धतीने आपण सर्व कांदे अगदी बारीक मध्यम असे चिरून घेणार आहोत. ही रेसिपी इतकी मस्त लागते ना की तुम्ही नक्कीच भूक नसताना सुद्धा दोन चपाती एक्स्ट्रा खाल, इतकी मस्त चव याची लागते. चला पहा, इथे आपण हे संपूर्ण कांदे चिरून घेतलेले आहेत. पहा, या स्वरूपाचा मी मध्यम आकारामध्ये कांदा चिरून घेतलेला आहे. त्यानंतर इथे लसूणसुद्धा घेतलेला आहे. आता लसूण मी इथे चिरून घेणार आहे. हवं तर तुम्ही याला बारीक ठेचून घेऊ शकता किंवा मग याची पेस्टसुद्धा बनवून घेऊ शकता. संपूर्ण लसूण इथे मी पहा अगदी बारीक असा चिरून घेते आहे. सर्व लसूण कट करून घेतलेला आहे. आता गॅसवरती कढई ठेवूयात. कढई व्यवस्थित गरम झाली की यामध्ये तेल टाकायचे. तेल छान गरम झालं की यामध्ये टाकूयात मोहरी म्हणजेच राई. राई छान तडतडायला लागली की त्यामध्ये घालायचे जिरे. जिरेसुद्धा छान असे फुलू द्यायचे आणि त्यानंतर यामध्ये घालूयात आपण जो बारीक चिरून घेतलेला लसूण आहे ना तो घालायचा आहे. लसूण छान लालसर असा होईपर्यंत यामध्ये परतून घ्यायचा आहे. पहा, इथे आपला लसूण आहे ना तो छान लालसर झालेला आहे. आता लगेच यामध्ये घालूया एक चमचा काळं तिखट म्हणजेच आपला घरगुती मसाला, सोबतच एक चमचा लाल तिखट घालायचा आहे आणि थोडीशी हळद घालायची आणि हे सर्व छान असं तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. आता लगेच यामध्ये जो आपण कट करून चिरून घेतलेला कांदा आहे ना तो सर्व कांदा घालायचा आहे आणि छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचा आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम मध्यमच ठेवायची आहे. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले वापरू शकता.
तर मंडळी, तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा मग कोणत्या गावातून पाहत आहात ते मला कॉमेंटमध्ये नक्कीच कळवा, म्हणजे मला सुद्धा समजेल की आपले व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचतात. आता यामध्ये मी घालते थोडासा किचन किंग मसाला आणि व्यवस्थित मिक्स करून घेते. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही मसाले वापरू शकता. सर्वात शेवटी आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घालायचे आणि छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित मिक्स करून झालं की यावरती आपल्याला ताट झाकून ठेवायचं आहे आणि बारीक गॅसवरती पाच ते सहा मिनटं आपल्याला हा कांदा शिजवून घ्यायचा आहे. पहा, सहा मिनिटानंतर यावरचं मी झाकण काढलेलं आहे. आता कांदा आपण मिक्स करून घेऊया. पाहू शकता इथे आपला जो कांदा आहे ना तो छान व्यवस्थित असा शिजलेला आहे. अगदी बारीक गॅसवरती आपण हा कांदा शिजवून घेतल्यामुळे याची चवसुद्धा खूप मस्त लागते. पाहू शकता अगदी मऊसूत मस्त असा कांदा शिजलेला आहे. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे दोन मोठे चमचे शेंगदाण्याचा कूट. जरासा जाडसर शेंगदाण्याचा कूट वापरायचा आणि छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता सर्वात शेवटी यावरती तुम्ही बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा घालू शकता. माझ्याकडे नव्हती त्यामुळे मी घातली नाही, तुम्ही नक्कीच ट्राय करा. बघा मस्त अशी ती आपली चमचमीत झणझणीत कांद्याची चटणी तयार झालेली आहे. पाहू शकता दिसायला सुद्धा सुंदर दिसते आणि त्यापेक्षा चवीला तर अगदीच अप्रतिम लागते. जेव्हा घरात भाजीला काही नसेल ना तेव्हा तुम्ही एकदा नक्कीच ही कांद्याची चटणी बनवून बघा. नक्कीच अगदी तोंडाची चव वाढवणारी ही कांद्याची चटणी आहे. ज्वारीच्या भाकरीसोबत म्हणा किंवा मग भातासोबत सुद्धा ही चटणी खूप मस्त लागते. तुम्ही सुद्धा एकदा नक्कीच ट्राय करून पहा. रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि जाता जाता आपल्या घरगुती भोजन या अस्सल मराठमोळ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्यापुढील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे आपल्या येणाऱ्या नवनवीन अशा व्हिडिओचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळतील. चला मग भेटूया अशाच पुढच्या एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी रहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चला बाय.